नमस्ते. या ठिकाणी आम्ही जव्हार शहरात जे मध्य भाग आहे गांधी चौक, या गांधी चौक या ठिकाणी आम्ही आहे. आपण बघा, आपण बघू शकता कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी पसरलेलं आहे सगळीकडे. नगर परिषद प्रशासनाचा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. प्रशासनाने जे उरसामध्ये दुकाने दुकाने आलेले आहेत त्यांच्याकडून वीस रुपये आणि शंभर रुपयाची पावती फाडलेली आहे. त्याचबरोबर जे बस स्टँडच्या पाठीमागे नगर परिषदेची जागा आहे त्या जागेचे दहा लाख रुपये बेकायदेशीरपणे ठेका काढून ठेक्याच्या नावावर परिषदेने दहा लाख रुपये घेतलेले असून सुद्धा जव्हार शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य हे नगर परिषद साफसफाई अजिबात करताना दिसत नाही. आज आपल्याबरोबर या ठिकाणी काँग्रेसचे नेते तसेच मनसेचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार शामराव असे आप-, आपल्याबरोबर या ठिकाणी जे नेते आहेत त्यांच्याशी आम-, आपण जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे या ठिकाणी. गोलब साहेब, आपण काय बोलणार?
पहिली गोष्ट, जव्हार हे आपलं पर्यटन म्हणून प्रसिद्ध आहे. जव्हार शहर नगरपालिकेने महाराष्ट्र शासनाने प्लास्टिक बंदीवरती सर्वात मोठी घोषणा आहे, पण त्याच्या सर्रास इथे जव्हारमध्ये प्लास्टिक बंदी आहे की नाही आहे हा विचार पडतो. तुम्ही सर्व बघाल तर ज- सर्वीकडे प्लास्टिक पडलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे हे दरवर्षी चित्र आहे. जव्हारच्या ह्या मध्यवर्ती ठिकाणी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी परिस्थिती अशी आहे, पूर्ण जव्हारभर ही परिस्थिती अशी आहे. प्रशासनाचं ह्यावरती कुठलंही लक्ष नाही आहे. प्रशासन ह्यांच्याकडनं दरवर्षी वीस रुपये शंभर रुपयाची पावती घेतात, त्या पैशाचं प्रशासन करतं काय? इथे येतात बाहेरचे व्यापारी येऊन व्यापार करून जातात, पण जव्हारच्या नागरिकांना, करदात्या नागरिकांनी हे का सोसावं? दुसरी गोष्ट, अशा परिस्थितीमध्ये जव्हारचं पर्यटन तुम्ही वाढवणार आहात का? हा प- पहिला प्रश्न मला प्रशासनाचा आहे. गेल्या तीन दिवसापासून हा कचरा इथे पडलेला आहे, ह्याच्यावरती कुठल्याही उपाययोजना प्रशासनाच्या माध्यमातून होत नाहीये. हेच हे दृश्य असं होतं की ह्या प्लास्टिकमुळे गटारी तुंबल्या जातात, त्याच्यामुळे रोगराई मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्याच्या दरवर्षीचे हे आहे चित्र आहे. यावरती प्रशासन म्हणून आज जव्हार नगरपालिकेमध्ये जव्हार नगर परिषद किंवा प्रशासन आहे की ना, हा जनतेला, आम्हाला, आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडतो की प्रशासन आहे की नाही प्रशासन.
धन्यवाद, धन्यवाद गोलब साहेब. त्याचबरोबर आपल्या बरोबर भरतभाई आहेत, काँग्रेसचे नेते. आपण या विषयावर काय बोलणार भरतभाई?
नुकताच जव्हार हे एक पर्यटन क्षेत्र आहे आणि या ठिकाणी जव्हारचा ऐतिहासिक शाही उरूस सालाबादप्रमाणे यावर्षी देखील संपन्न झाला आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जनता या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाराष्ट्रातून दुकानदार मंडळी या ठिकाणी आपली दुकानं थाटत असतात. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बघितलं तर आज उरूस संपलेला आज चौथा दिवस आहे पूर्ण, परंतु नगरपालिकेने शासना या दुकानदारांकडून हजारो नव्हे तर लाखो रुपये कमवलेले आहेत. असं असताना या ठिकाणी त्यांची दुकानं उठल्यानंतर या ठिकाणी जो कचरा आहे याची साफसफाई करण्याची संपूर्ण जबाबदारी जव्हार नगर परिषदेची आहे. आज उद्या मला सांगा या ठिकाणी पर्यटक येतील, त्या जव्हारमध्ये हा शाही उरुसानिमित्त साचलेला ख-, कचरा बघतील की काय बघतील अशी परिस्थिती आहे. आणि यानिमित्त आज पाहतो आपण ही तापाची कावीळची साथ मोठ्या प्रमाणात जव्हार शहरामध्ये पसरलेली आहे. याला जबाबदार कोण हा मोठा प्रश्न या ठिकाणी सर्व लो-, जनता आज विचारत आहे. या ठिकाणी घाणीचं साम्राज्य जे संपूर्ण जव्हारमध्ये पसरलेलं आहे त्यामुळे जव्हारकर नागरिकांतर्फे या ठिकाणी जव्हार नगर परिषद जाहीर धिक्कार करण्यात येत आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार श्याम राऊत आपल्याबरोबर आहे. राऊत साहेब, दहा लाख रुपये नगर परिषदेने ग्राउंडचे घेतले, शंभर रुपयाची पावती सुरू आहे, वीस रुपयाची रोजची पावती सुरू आहे, ही परिस्थिती आहे. आता नगर परिषद प्रशासनाचा काय करायचं काय, तुम्ही बोला, आता काय बोलणार तुम्ही याच्यावर?
या बाबतीत मी असंच म्हणेल, मी चार दिवसापासून सुपर क्लास वन ऑफिसर म्हणून ज्यांना गणलं जातं ते श्री कुमार म्हणून स्वच्छता अभियान, त्यांना चार दिवस कंटिन्यू मी फोन लावतोय, पण त्यांचाही काय निरोप नाही, काय नाही. येतो पाच मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो, ट्रॅक्टर घुसत नाही, अशी फार मुबलक कारणं त्यांनी सांगितलेली आहेत, पण स्वच्छता कुठे झाली नाही. शेवटी आज सकाळी मी मनुप्रभू म्हणून यांना फोन केला तर ते सुद्धा आज बाहेर आहेत. वैतागून शेवटी मी कांबळे मॅडम म्हणून जे मुख्याधिकारी आहेत त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं दुपारपर्यंत तुमची स्वच्छता होऊन जाईल, पण अजूनपर्यंत ट्रॅक्टर आलेला नाही का काही नाही काही नाही. आरोग्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेला आहे. प्लॅस्टिकमुळे सर्व गटारे फुल झालेले आहेत, सगळं चोकअप आहे, पाणी रोडवर आलेलं आहे. जनतेने करायचं काय? हे पैसे घेतात कसले? हाच मोठा प्रश्न ज- जव्हारकर जनतेला उपस्थित झालेला आहे.
या ठिकाणी जनतेचा रोष आहे. हा रोष आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनामध्ये बदलणार आहे. नगर परिषद प्रशासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन आणि संपूर्ण शहराची साफसफाई करावी अशी जनतेची मागणी आहे. नाहीतर मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल. आंदोलनाच्या तयारीत जनता आहे. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार. धन्यवाद.